Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. तर आज आहे इथं नेक्स्ट ऑर्डर, जी की मकर संक्रांत वाणनिमित्तच मला आलेली होती. तर ही तीच आहे. इथे पिकॉकची चोवीस नथ आहे आणि दुसरी आहे ती एक डझनची ऑर्डर आहे. तर ही ऑर्डर मला जी आदली ऑर्डर आहे पिकॉक नथीची त्याच्या मधोमधच ही ऑर्डर मला आलेली आहे. तर तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की आपली एक नेक्स्ट ऑर्डर देखील पिकॉकची आलेली आहे. जे माझे पिकॉक खूप सारे राहिले होते लास्ट ऑर्डरमध्ये, सो जस्ट तेच इथे माझे सगळे संपलेले आहेत. तर ही माझी पहिली ऑर्डर आहे जी तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल, जी मला पोर्टर करायची आहे, जी की मी नेक्स्ट डेज मॉर्निंगला पोर्टर करणार आहे. तर त्याच्या आदल्या दिवशी मी इथे एकोणीस माझ्याकडे पिकॉक राहिले होते, तर एकोणीस पिकॉक मी इथे कंप्लीट केले आहे. आणि मी त्याच दिवशी दुपारी मटेरियलची ऑर्डर केली होती, जी की नेक्स्ट डे मला मिळालेली आहे. कारण की मला एकूण चोवीस पिकॉक पाहिजे होते, सो आपल्याकडं पाच पिकॉक बाकी होते, म्हणजे आणायचे होते. सो इथे मी ऑनलाईनच मटेरियल मागवलेलं होतं. सो ते इथे आले आहे. तर त्याच्यामध्ये मी काय काय मागवलं ते देखील तुम्हाला दाखवते. कारण की पिकॉक तुम्हाला पाच पाहिजे होते, तर मी एक डझन पिकॉक इथे घेतलेले आहेत. आणि त्याचनुसार माझे जे नेक्स्ट सोनेरी नथ आहे, सोनेरी आणि गोल्डन नथ आहे, त्याच्यासाठी हे जे कुंदन आहेत ग्रीन और पिंक आणि व्हाईट, ते कुंदन मला हवे होते. सो ते देखील मी इथे ऑर्डर करून घेतलेले आहेत. आणि हे गोल्डन बीड्स मी ऑलरेडी एका शॉपमधनं लास्ट संडेला ऑनलाईनच घेतलेले आहेत. तर हे सगळे ऑनलाईनचे जे मी शॉपिंग आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे, कारण की ह्या महिन्यामध्ये मी खूप सारे कुरिअर्स ऑर्डर केलेले आहेत. तर हे बघा, ते बारा कुंदन्स आहेत पिकॉकचे. तर त्याची पण एक गंमत अशी आहे की मला पाच पिकॉक लागत होते आणि माझे सात पिकॉक राहिलेले होते. सो ते देखील नेक्स्ट ऑर्डरमध्ये आलेले आहे नथीची ऑर्डर, जी की पिकॉकचीच आलेली होती मला. सो ते सात देखील सेल झाले आहे. सो माझं मटेरियल हे असं संपत आहे. सो ही खूप मोठी गोष्ट आणि चांगली गोष्ट आहे की आपण जेवढं मटेरियल इन्व्हेस्ट करतो त्यातून आपल्याला पूर्ण इन्कम भेटतो. तर हा नेक्स्ट डे आहे. याच्या आधी मी कुरिअर करून आलेली आहे मॉर्निंगला लास्ट ऑर्डरचं. त्यानंतर मी इथं पिकॉक कंप्लीट करतानाची प्रोसेस तुम्हाला दाखवते, जे की लास्ट इयर माझ्या मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या ऑर्डर होत्या, ज्या की मला शूट करताच आलं नाही, कारण की कंटिन्युअस ऑर्डर होत्या. कारण की त्यावेळेस मला खूप साऱ्या ऑर्डर पन्नास पन्नास नथींची ऑर्डर येत होती. सो त्यामुळं ह्यावेळेस म्हणलं की आता कुठलीही ऑर्डर असो त्यामध्ये एक इन्फॉर्मेशन देखील सांगणार मी आणि सगळी प्रोसेस पण दाखवणार. तर ही ऑर्डर मला पुलावरून आलेली आहे. जो पुला पुला ग्रुपचा मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता मी किंवा इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. तर चोवीस नथी पिकॉकच्या, दहा नथी ह्या आणि I think बारा नथी आहेत त्या. हां येस, बारा नथी, कारण एक डझन होत्या त्या. तर अशा पद्धतीने तीन डझन म्हणजे छत्तीस नथी इथं आहेत, ज्या की मी इथं आता कट करते. तर जे पिकॉक सात राहिलेत त्याच्याच ह्याच इव्हिनिंगला, म्हणजे माझी ही ऑर्डर कंप्लीट झाल्यावरती ही देखील मला पोर्टर करायची होती. सो ही देखील मॉर्निंगलाच मी पोर्टर केलेली आहे.
तर ह्याच इव्हिनिंगला मी मटेरियल आवरत असतानाच मला ऑर्डर आली एक डझनची. सो त्याच्यामध्ये त्यांना पिकॉकच हवे होते बारा, म्हणजे पूर्ण एक डझन. तर मी म्हटलं की सातच अवेलेबल आहेत, तर सात पिकॉक आम्ही घेतले. ठीक आहे, त्या म्हणल्या सात करा आणि बाकीच्या ज्या आहेत पाच त्या ती मग ग्रीनमध्येच करा, कुंदनमध्ये. सो तो देखील व्हिडिओ मी शूट केला, तो देखील मी नेक्स्ट पार्टमध्ये सॉरी नेक्स्ट वीकमध्ये अपलोड करणार आहे. आणि त्याच्यानंतर मला खूप इन्फॉर्मेशनबद्दल विचारलं आहे की तुम्ही मटेरियल कॉस्ट कशी लावता पर नथ आणि तुम्ही मटेरियलची नोंदी कशी करता किंवा नाही का आपलं जे मटेरियल असतं त्याची पूर्ण माहिती किंवा कॉस्ट वगैरे, जसं आपण जेवढी इन्कम किंवा आपण जेवढा की घालवतो पैसे सेल्समध्ये किंवा इन्कम करून घेतो, तर ती सगळी माहिती मी त्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. असे दोन व्हिडिओ मी करणार आहे, ते देखील तुम्हाला नक्की रे इन्फॉर्मेशन वाटतील, त्याच्यामध्ये माहिती भेटेल तुम्हाला. सो ते देखील मी अपलोड करणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर आता याच्यानंतर खूप साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत आपल्याला. आत्ता मी जस्ट बोलत आहे तेव्हा आत्ता मी इथे आजच व्हिडिओ शूट सॉरी मी इथे रेकॉर्ड करत आहे. सो आत्ता देखील मला ऑर्डर आलेल्या आहेत, त्या मी आत्ता इथे कंप्लीट करणार आहे, त्याचे व्हिडिओ देखील मी इथे अपलोड करणार आहे. तर इथे आपली नथ झालेली आहे बघा, एकदम छान असे हे दिसत आहेत. थांबा थोडंसं झूम झालं इथं. हां, सो याचं मी पॅकिंग करून आपण पोर्टर करणार आहोत. तर माझे आता जे बॉक्सेस आणलेले होते ते ऑलमोस्ट आता ओन्ली सात, आत्ताच्या तारखेला सात ते आठ डझन राहतील, कारण दोन ऑर्डर्स मी आत्ता कंप्लीट केलेल्या आहेत, ज्या मला नेक्स्ट वीकमध्ये आणि आज देखील मला कुरिअर करायचं आहे. त्याचे व्हिडिओ देखील मी इथे नक्की अपलोड करणार आहे, कारण की ह्यावर्षी मी जेवढ्या ऑर्डर्स येते त्याची एक एक प्रोसेस इथं नक्की कंप्लीट करून दाखवणार आहे आणि तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल, हेल्प होईल तुमचे स्मॉल बिझनेससाठी. त्यासाठी देखील मी ते छान असे इन्फॉर्मेशन व्हिडिओ आणणार आहे, तर ते देखील तुम्ही बघा, नक्की हेल्पफुल होतील तुम्हाला. सो इथे पोर्टर आपल्याला ऑनलाईन करावं लागतं. पोर्टरचं बुकिंग आपण स्वतः करायचं असतं. पेमेंट आपलं डिपेंड असतं. तुम्ही जर समोरच्याकडनं जर शिपिंग चार्जेस घेत असाल तर तुम्ही आफ्टर पोर्टर त्यांच्याकडनं शिपिंग चार्जेस घ्यायला लावायचे, बट तुम्ही फ्री शिपिंग देत असाल तर पोर्टरमध्ये तुम्हाला पहिल्यांदा पे करावं लागतं. पोर्टर हे ऑलमोस्ट वन आवरमध्ये पोचून जातं. जवळ असेल तर अर्धा तास, लांब असेल तर वन टू हवर्समध्ये जातं ते. बुकिंगची प्रोसेस असते जी आपल्याला ऑनलाईनच कळेल. पोर्टर ॲप डाउनलोड करून त्याच्यावर जी इन्फॉर्मेशन असते ती आपण टाकायची असते, म्हणजे लोकेशन वगैरे. जसं की आपण Ola cabs, Uber cabs book करतो त्याच पद्धतीने पोर्टर देखील हे असतं. सो कोणी नवीन असेल त्यांना माहीत नसेल पोर्टर काय असतं, तर पोर्टर हे शहरातच फक्त डिलिव्हर करतं आपलं मटेरियल किंवा सॉरी आपली ऑर्डर. तर तर त्याच पद्धतीने मी इथं पोर्टर केलं होतं. मॉर्निंगलाच I think he order मी साडेनऊला वगैरे दिलेली आहे सकाळी. आणि याचं वजन मी केलं होतं, तर याचं वजन देखील सांगते पूर्ण छत्तीस नथींचं चारशे बेचाळीस ग्रॅम असं याचं वजन झालं होतं. आणि porter charges I think one thirty one forty वगैरे झाले असतील याचे. सो हे बघा, आपले तीन डझन इथं झाले आहेत, दोन डझन पिकॉक, एक डझन गोल्डन मोती नथ. सो हे अशा पद्धतीने आहे. त्यानंतर हे पूर्ण मी पॅकिंग करून मोठ्या प्लास्टिकमध्ये भरलं, कारण की पोर्टरसाठी आपल्याला एक पर्सनल पिशवी सेपरेट द्यावी लागते, कारण त्यांच्याकडनं एखादं जर राहिलं तर आपला लॉस होऊ शकतो. सो हे अशा पद्धतीने मी इथं सकाळी पोर्टर केलं आणि नथी खूपच छान आहे. ही माझी ट्रेंडिंग डिझाईन, ही माझी पर्सनल ट्रेंडिंग डिझाईन आहे. सो मला खरंच छान वाटतं की पिकॉकची नथ मला आता ऑर्डर आलेली आहे माझ्या डिझाईनची. सो येस, इथे ही डिझाईन कंप्लीट झाली, ऑर्डर देखील कंप्लीट झाली. आणि हे छान असे फोटोग्राफ जे की रेड साडीवरती खरंच छान खुलून दिसतात, मला आवडतात पर्सनली. सो मी त्याच्यावरतीच घेते कंटिन्यू. सो येस, इथे आपली ऑर्डर ही कंप्लीट झाली. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करा.